आज ना मी मसाले भात करत आहे. आमच्याकडे ना पावटा सुरू झाला की खूप वेळा मसाले भात असतो. मी कुठलीही रेसिपी सांगत बसणार नाही. मी ना आज त्या मुलींना संदेश देणार आहे, ज्या मुलींचा आपल्या आईवडिलांवर सुद्धा विश्वास राहिलेला नाही, त्या आपल्या जीवाचं बरं वाईट करून घेतात. मुलींनो, असं करू नका. ज्या आईवडिलांनी तुम्हाला नऊ महिने आपल्या उदरात वाढवलं, लहानाचं मोठं केलं, त्या आईवडिलांना चार दिवसाच्या लग्नासाठी दुःख देऊ नका. वैष्णवी हगवणे, गौरी हरगे प्रकरणात जे या मुलींनी केलं ना, तसं कुणीही करू नका. नाही पटत ना तर विभक्त व्हा, पण जीवाशी खेळू नका. आपल्या आईवडिलांना दुःख देऊ नका. लोक काय चार दिवस म्हणतील वाईट झालं, पण त्या आईवडिलांना आयुष्यभर पुरेल इतकं दुःख देऊ नका. आईवडिलांना सर्वात मोठं दुःख कोणतं असेल ना, तर ते मुलांनी आपल्या अगोदर जाणं. असं कोणीही करू नका. प्रॉब्लेम काय सर्वांनाच असतो. प्रॉब्लेम ना बोलून दाखवा. ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतो आहे ना, त्यापासून डायरेक्ट वेगळं व्हा. अहो, आयुष्य खरंच खूप सुंदर आहे आणि ते ना छान जगण्याचा प्रयत्न करा. पण ते ना असं अर्ध्यावर सोडून जाऊ नका. ज्यांना लहान मुलं आहेत त्यांनी तरी विचार करा. ज्यांना मुलं नाहीत, म्हणजे नऊ दहा महिन्यासाठी तुम्ही त्या लोकांसाठी तुम्ही तुमच्या जीवाचं संपवता. असं करू नका बायांनो. आयुष्य खूप सुंदर आहे.